नमस्कार मैत्रिणींनो, आमच्याकडे हळदी कुंकवासाठी येऊन तुम्ही आमचा आनंद द्विगुणित केला. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आल्यामुळे आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला अधिक शोभा आली. मकर संक्रांत म्हटलं की महिलांचा अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे उखाणे. या मकर संक्रांतीच्या समारंभाच्या निमित्ताने अनेक माझ्या मैत्रिणींनी आमच्याकडे येऊन अनेक उखाणे देखील घेतलेले आहेत. आपण व्हिडिओच्या शेवटी ऐकणार आहोत की मैत्रिणींनी कोणकोणते उखाणे घेतले आहेत ते. मैत्रिणींनो, आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देखील छानसा उखाणा घ्या.
नमस्कार भगिनींनो, आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे आणि माझ्या सर्व मैत्रिणी हळदी कुंकवासाठी माझ्याकडे आलेले आहेत. खरं म्हणजे त्यांना दरवर्षीच प्रतीक्षा असते माझ्याकडे हळदी कुंकवाला येण्याची, कारण त्यांना या ठिकाणी उखाणा घ्यायचा असतो. सर्वप्रथम मी गायकवाडताईंना विनंती करते की त्यांनी एक सुंदरसा छान उखाणा या ठिकाणी घ्यावा.
समुद्राला कोणी म्हणे सागर, कोणी म्हणे रत्नाकर. समुद्राला कोणी म्हणे सागर, कोणी म्हणे रत्नाकर. रामराव पाटील आहेत माझे जन्मोजन्मीचे प्रियकर.
वा वा.
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी प्रसादरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान.
संगी दाराला बांधतात आंब्याचे तोरण, सुनीलरावचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. अनिल रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीने.
महादेवाच्या पिंडीवर बेलाच्या राशी, सरस्वतीच्या दरबारी वाद्यांच्या राशी, संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळाच्या राशी, हळदी कुंकूच्या दिवशी नाव घेते प्रसन्न रावांशी माझी गाठी.
आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम, पांडुरंगरावासोबत माझा संसार झाला भक्कम.
5 4 + 5 is equal to 9. Sandeep Rao is very fine.
ठिपक्या ठिपक्यांची रांगोळी रेषांनी जोडावी, बालाजीरावांनी माझी प्रीती जन्मोजन्मी जुळवावी.
झुळझुळ वाहे गंगा मंद चाले होडी, झुळझुळ वाहे गंगा मंद चाले होडी. तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते, अखंड राहो कीर्ती आणि कैलासची जोडी.
मैत्रिणींनो, काही ठराविक मैत्रिणींचेच आपण या ठिकाणी उखाणे ऐकलेले आहेत, परंतु तुम्हाला देखील उखाणा म्हणायचा असेल तर तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये उखाणा या ठिकाणी म्हणू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही आलात, आमचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.